मित्रांनो, वार्षिक राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल हे या भागात कव्हर केलेले आहे. राशी भविष्य वीसशे पंचवीस मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूंवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, तुम्ही वीसशे पंचवीस मध्ये नकारात्मक परिणामांचा प्रवास कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता, वीसशे पंचवीस मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम होतील हे या भागात कव्हर केलेले आहे. मीन रास एक ज्योतिष राशी, बारवी रास आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्यांच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी तीस अंशाचे असे बारा भाग केले आहेत. मीन राशी बाराव्या भागात आहे आणि बारा या आकड्याने दर्शवितात. गुरुच्या अंमलाखालील ही द्विस्वभाव स्त्री रास आहे. ही व्यवस्थानाची, मोक्ष आणि संतांच्या प्रेमाची रास आहे. जल स्त्री राशीतील भावना प्रधानता ही मध्ये असून ही उदार, परोपकारी, सामाजिक आहे. या राशीला स्वार्थत्याग, भूतदया, भक्तीची आवड आहे. या गुरुच्या राशीत उच्च ध्येय आहे, अंतः स्फूर्ती आहे, आत्मज्ञान आहे, पण ही धनु राशीपेक्षा कमकुवत आहे. धनुपुरुष अग्नी तत्वाची, ही स्त्री जलतत्वाची, यामुळे या राशीत चळवळ खळबळ कमी आहे. या राशीत आग्रही वृत्ती नाही. शालीनता, लीनता, निर्मल हास्य, प्रेमळ आशीर्वाद आहे. या राशीत कित्येक वेळा गर्विष्ठपणा, आळशीपणा, संतपणा, हृदयाचा अति गरीबपणा, सत्वगुणाचा अतिरेक हे दुर्गुण असतात. जीवनात बऱ्याच वेळा ही रास महत्वाचे निर्णय लवकर घेऊ शकत नाही. परिस्थितीला वळण देण्याची ताकद या राशीत नाही. असेल त्या परिस्थितीत राहणारी रास आहे. दिसायला ही रास सात्विक चेहऱ्याची, गौरवर्णाची, सौंदर्यवान आहे. ही रास कफा प्रकृतीची असून हिचा अंमल खाम घामाने घडणाऱ्या उत्सर्जन क्रियेवर, तळपायावर, डाव्या डोळ्यावर आहे. पायाचे रोग या राशीत चांगले अभ्यासता येतात. आरोग्य वीसशे पंचवीसच्या सुरुवातीपासून राहू तुमच्या राशीत आहे, यामुळे तुम्हाला काही विचित्र आरोग्य समस्यांना समस्यांना सामोरे जावे लागेल. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात दरम्यान तुम्हाला विषाणूजन्य तापाचा त्रास होऊ शकतो. मार्च एप्रिल दरम्यान मार्च एप्रिल दरम्यान मधुमेहाच्या रुग्णांना त्यांच्या जीवनशैलीत बरेच बदल करावे लागतील. जुलै ते ऑक्टोबर दरम्यान प्रतिगामी शनी आणि बारावा राहू तुम्हाला निद्राशा नाश आणि उच्च रक्तदाब सारख्या समस्यांनी घेरू शकतो. वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यात आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील, पण कफ वाढल्याने डोकेदुखीही कायम राहील. योग आणि व्यायामाचा तुम्हाला खूप फायदा होईल. आर्थिक स्थिती, वर्षाची सुरुवात खूप चांगली होईल. बृहस्पती तुमच्या राशीच्या उत्पन्नाच्या घराकडे लक्ष देत राहील. शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडात गुंतवणूक केल्यास उत्तम नफा मिळेल. व्यवसायात सहकाऱ्यांशी समन्वय उत्तम राहील. मे महिन्यात गुरुचे संक्रमण झाल्यानंतर तुमच्या खर्चात झपाट्याने वाढ होईल. शनीच्या प्रतिगामी स्थितीमुळे तुम्हाला जून ते सप्टेंबर या काळात काही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. औषधे आणि जीवनशैलीवर अनावश्यक पैसा खर्च होईल. ऑक्टोबर नंतर तुमची स्थिती सुधारेल. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन, कौटुंबिक जीवन खूप आनंदी असेल. वर्षाचा पूर्वार्ध कौटुंबिक जीवनासाठी शुभ राहील. वृद्धांसाठी वर्ष शुभ नाही. अचानक घडलेल्या घटनांमुळे तुम्ही अस्वस्थ व्हाल. नकारात्मक विचारांचा बळी होऊ शकता. तुमच्या चुकांमुळे समाजात तुमच्या टीका होऊ शकते. तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचेल असे काही करू नका. जून जून ते सप्टेंबर दरम्यान तुम्ही तुमच्या कुटुंबियांवर नाराज होऊ शकता. वर्षाच्या शेवटच्या काही महिन्यात परदेशात राहणाऱ्या कुटुंबियांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक दृष्टिकोनातून नोव्हेंबर डिसेंबर महिना शुभ राहील. प्रेम जीवन, यावर्षी तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेमाची भावना वाढेल. पहिले चार महिने खूप चांगले जातील. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत चांगला वेळ घालवाल, पण त्यांच्याकडून फार अपेक्षा ठेवू नयेत. काही वेळा तुम्हाला नात्यात तडजोड करावी लागेल. तुम्ही कोणत्याही प्रकारचे खोटे आणि फसवे पडा टाळावा. ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान विवाह किंवा नवीन नातेसंबंध सुरू करणे किंवा अंतिम करणे टाळा. यावर्षी विवाहयोग्य मुलींच्या विवाहाबाबत चिंता राहील. शिक्षण आणि करिअर, यावर्षी करिअरशी संबंधित समस्या दूर होतील. जरी सुरुवात काही विशेष नसेल, परंतु हळूहळू तुम्हाला गती मिळेल. तुमची सर्जनशील क्षमता विकसित होईल, ज्यामुळे तुम्ही नवीन स्टार्टअप सुरू करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला मोठा आर्थिक फायदा मिळू शकतो. एकोणतीस मार्च नंतर शनी तुमच्या राशीमध्ये गोचर करेल, ज्यामुळे तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल आणि परिणाम उशिरा मिळतील. काही तांत्रिक कारणांमुळे उच्च शिक्षणात अडथळे येऊ शकतात. तुम्ही नोकरी आणि व्यवसायासाठी दुसऱ्या शहरात जाऊन स्थायिकही होऊ शकता. उपाय, दर गुरुवारी गाईला बार्ली खाऊ घाला. ओम नमः शिवाय ही जपमाळ दररोज जपावी. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शॉर्टमध्ये बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.